नाव सांगा तुमचं.
आजाबा लक्ष्मण बडे.
आणि कुठनं येत आहे तुम्ही?
नगदवाडी कांदळे.
बरं. काय त्रास होता तुम्हाला?
गुडघे, कंबर, बसायला उठायला येत नव्हतं.
बरं. आणि त्याच्यासाठी तुम्ही काय काय उपचार घेतलेत?
त्यासाठी मी नगरला काय जेव्हा डवले हॉस्पिटलला जात होतो.
बरं.
तिथं उपचार घेतला, थोडा फरक पडला.
बरं.
3-4 वर्षांनी मला ते पुन्हा उद्भवलं.
हां. आणि मग 3-4 वर्षानंतर आता तुम्ही माऊली निसर्गोपचार केंद्र या ठिकाणी तुम्ही उपचार घेण्यासाठी आलेले आहात.
हां.
आज जवळजवळ 10 ते 12 दिवस झालेत, बरोबर?
हो, बरोबर.
आता इतक्या दिवसाच्या उपचारांमध्ये तुम्हाला आता कसं वाटतंय?
नाही, मला जवळ 90% फरक वाटतो.
बरं. काय काय उपचार घेतले तुम्ही? कपिंग केलं आहे?
कप, हां.
कपिंग केलं, बरोबर?
हां, कपिंग केलं.
त्याच्यानंतर ॲक्युप्रेशर केलं, ॲक्युपंक्चर केलं आहे, बरोबर?
हो. हो. हो.
आणि काही व्यायाम सांगितलेत तुम्हाला?
व्यायाम सांगितलं.
बरोबर. आणि तुम्हाला स्टिम्युलेटर मशीनसुद्धा लावलेलं होतं, बरोबर?
आहे. बरोबर.
त्याच्यानंतर हलकी मसाज पण दिलेली आहे.
आहे.
ठीक आहे. माऊली निसर्गोपचार केंद्र या ठिकाणी भेट दिल्याबद्दल धन्यवाद.